श्री स्वामी समर्थ. आज होती कालभैरव महाराजांची जयंती, म्हणून मी आमच्या शहराचे ग्रामदैवत असणाऱ्या कालभैरवनाथांच्या दर्शनासाठी गेलो. या कालभैरव मंदिरात कायमच गर्दी असते, परंतु आज जास्तच गर्दी होती. कालभैरवनाथांच्या मागे महाकालीचे मंदिर आहे. 12ला जयंती साजरी होणार होती, त्याआधी मी मंदिरात जाऊन कालभैरवनाथांचे दर्शन घेतले. भैरवनाथांचा पाळणा बांधला होता. या मंदिरात आम्ही कालभैरवनाथांची सेवा हवन करण्यासाठी येत असतो. मंदिरात कालभैरवनाथ, जोगेश्वरी माता आणि शेषनाग आहे. हळूहळू भक्तांची गर्दीही वाढत होती. हे मंदिर गडहिंग्लज शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर डोंगरावरती आहे. असेच मंदिर गडहिंग्लज शहरात पण आहे. असे म्हणतात, गडहिंग्लजचा भैरी जोगेश्वरी मातेला घेऊन डोंगरावरती जाऊन बसला आहे. 12 वाजायला थोडा वेळ असताना कालभैरवनाथ महाराजांवर उधळण्यासाठी गुलाल आणि फुले दिली. कालभैरवनाथांची जन्मकथा डवरी लोक सांगत होते.
दृष्टी ठेवा भगवंताकडं. त्यावेळेला काय झालं पहा, नेमाप्रमाणे महादेवापाशी आलेले आहेत. कोण? ब्रह्मदेव आणि विष्णू त्या ते महादेवापाशी आलेले आहेत. आणि त्यावेळेला काय केलेलं आहे, त्या ब्रह्मदेवानं आणि विष्णूनं साष्टांग दंडवत घातला. आदिनाथानं ओळखलं हे का आल्या, त्यांच्यामध्ये क्रोध क्रोध आलेला आहे. मी थोर का मी मोठा, मी मोठा का तू मोठा, तसं नाही बाबांनो. ते काय आले असं ओळखलेलं आहे. परंतु हे का असं का करण्याचा अर्थ काय, काय केलं असं तुम्ही, कुणी केलं? ब्रह्मदेव म्हणाला मी उत्पत्ती केली, विष्णू म्हणाला मी पालन पोषण केलं. आमच्या दोघं मोठं कोण सांगावं. आणि तिथं मायेचा पडदा पडला बघा, मायेचा पडदा पडला कसा, सगुण
गुण माया आली कोलाटी न खेळा, माया आली कोलाटी न खेळा,
सगुण गुण
प्रपंचात तव शून्यात मांडिला खेळू, ब्रह्मा विष्णू तयाचे बाळू, अगाधती छाया गा आणि कोल्हाटीन खेळा, सगुण गुण माया कोल्हाटीन
खेळाया. तसं त्या भगवंतानं काय केलं, तुम्ही कशासाठी आला हे मी फार तयारीने ओळखलेलं आहे. अरे अहंकार आलाय तुम्हाला, अहंकारापासून वादविवाद होतो, अहंकार काढून टाका. आणि माझा राग अजून अनावर वायाने समाधी भंग केल्या समाधी जप सुरू असताना, साधन सुरू असताना जगाचे कल्याण संताच्या विभूती देह कष्टविती, अरे देह झिजवला तर मिळणार आहे, तसं मिळायचं नाही. हा, तसं 12चे वेळ झालेला आहे बरोबर, आणि महादेवाचा राग अनावर गेलेला आहे. आणि एकदम बरोबर त्या नियमाप्रमाणे ब्रह्मदेव आणि विष्णू मागं सरलेले आहेत. आणि एकदम जे जटा आपटल्या का नाही आणि उजव्या करंगळी अशी कार्तिक वद अष्टमी, कार्तिक वद्य अष्टमी ह्या दिवशी नाथाची स्वारी कशासाठी प्रकट झाली? जगाच्या कल्याणासाठी. काळभैरीच्या नावाने
त्यानंतर कालभैरवनाथांचा पाळणा म्हटला.
दैत्याने म्हणून केला सकरणे अगत्य वचनाते मनीश्वरने निरवीर केला सकरणे
बाळा गुणवंत निज भाषा पालक हलविते जगन्माता कालभैरव नाथा बाळा तुझे. अवतारी हनुमंत तैसा शंकर सूत केदार विजयाची बहुमदत करुणी आवडित जात बाळा गोजुरे गुणवंता निज भाषा सुता पालक हलविते जगन्माता काळ भैरवनाथा बाळा गोजुरे. जगताते काशीपुरी तेथून आलास डोंगरी भूत पिशाचे दूर करी आपा चरणावरी बाळा गोजुरे गुणवंता निज भाषा सुता पालक हलविते जगन्माता काळ भैरवनाथा बाळा गोजुरे. काळभैरव
पाळणा झाल्यानंतर आरती केली.
अनाथपतीन पाहून जय करुणा करा डाये डाये स्वामी जय देव जय देव जय देव जय क्षत्रपाळा भैरवनाथ तो स्वामी.
जय सिंगी मुद्रा डंबर विराजे
औदुंबरी अंकित नामा वैकाज
वामांगे जोगी श्री कालभैरव राजे. जय देवा जय देवा जय क्षत्रपाळा
भैरवनाथ तो स्वामी.
पंचे प्राणारती उचलून तुला
ओवाळी तो सत्वर पावावे मजला पावे अंबरणा शरणांगताला म्हणून चांग भला बोलून या डोल. जय देव जय देव जय क्षेत्रपाळा भैरवनाथ सिद्ध स्वामी कृपाळा जय देव जय.
लवतवती विक्राळा ब्रह्मांडे माळा
ऋषिकंठे काळा सोने तुझ्या
लावण्य सुंदर मस्तकी बाळा
ते तुझ्याचे निर्मळ वाहे जुळजुळ.
जय देवा जय देवा जय श्री शंकरा.
आरती व वाळू सुपर करकवरा जय देव जय.
कर्पूर गौरा भोळा नेने विशाळा
अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा
विभूतीचे उदळ श्रीखंड निळा
ऐसा शंकर शोभे आरती व वाळू सुपर करकवरा जय देव जय.
व्याघ्रमय भुईवर सुंदर मनवारी
पंचानन मणिमोहन मंजन सुखारी
सत्कोटीचे बीज वाचे उच्चारी
रघु टिळक रामदासांतर.
घरी आल्यानंतर संध्याकाळी 7 नंतर 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणून हवन केले. असा झाला कालभैरव जयंतीचा सोहळा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.